एक एक शब्द यायला लागलाय लय बोलायचं ला। त्याला तू आम्हाला डॉग म्हणला धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा आमदार अरे तू काय का विजय पंडित आता आमचा विद्रोह आहे अरे बाद झाले तुमचं आता नाव घेणं तुमच्या समोर हुजरेगिरी करणं अरे आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं शिव्या नव आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या साडे अठ्ठावीस किलो त्या सांगा आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना अंगावर कपडे राहणार नाहीत तुमच्या हा विद्रोह आहे आणि कायदा सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे हे आता तुम्हाला दिसेल अरे झरंगे पाटलाच्या सांगण्यावर सरकारनं जी आर काढलं ना आम्ही आता सरकार जरंगे आमदार हा जगन्नाथाचा रथ आहे परत एकदा सांगतो इथं पाटलाचा पराभव जॉर्ज फर्नांडीस केलाय इंदिरा गांधीचा पराभव केलाय एकदा जर बहुजन एकवटला माझा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला तर तुमचे प्रताप होई थोडे नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव